विधान परिषदेची बारा जुलैला होणारी निवडणूक होणार बिनविरोध होणार याबाबत अजूनही सस्पेन्स कायम आहे आणि विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होणार आहे की नाही याबाबतचा हा सस्पेन्स अजूनही आहे. महाविकास आघाडीनं तीन जागा दिला तर मात्र ही निवडणूक चुरशीची होणार आहे. Mahavikas Aghadi सध्या Congress कडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शेकापचे जयंत पाटील हे सुद्धा अर्ज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आणि सध्या चर्चेला जातोय तो म्हणजे विधान परिषदेची बारा जुलैची होणारी निवडणूक बिनविरोध होणार की नाही?
आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळं सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे की ही निवडणूक बिनविरोध होणार का, कारण भाजपनं पाच उमेदवार जाहीर केलेले आहेत आपले आणि त्याचबरोबर अजित पवार गटाकडून दोन आणि शिंदे शिवसेना शिंदे गटाकडून दोन उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. एकूण नऊ जागा ज्या आहेत ते Mahayuti लढणार आहे आणि उर्वरित ज्या दोन जागा आहेत त्या Mahavikas आघाडीकडे जातील, परंतु तिसरा उमेदवार Mahavikas Aghadi देते का ते पाहणं अति महत्वाचं आहे. कारण शिवसेना ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर Congress कडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता तिसरा जे शेकापचे जयंत पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पाठिंबा असला तरी आठ ते नऊ मतांची गरज त्यांना भासते, त्यामुळे त्यांना ती त्याची तजवीज करावी लागेल आणि त्यासाठी ते जर उमेदवारी अर्ज भरतील तर मग निवडणूक जी आहे ती बारा जुलैला होईल आणि मतदान देखील होईल.
हम्म हम्म
परंतु मतफुटीचा धोका हा सर्वच पक्षांना भेडसावत आहे आणि त्यामुळं ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या पडद्यामागच्या हालचाल देखील वेगवान झालेल्या पाहायला मिळत आहेत.
खरंय, अगदी. कृष्णात, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.